लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळाले आहे पंधराशे रुपये, त्यांना मार्च महिन्याचे मिळाले नाही, ते दोन टप्प्यामध्ये येणार असल्याची भूमिका अदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटद्वारे व्यक्त केलेली आहे. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे की महिलांना दोन टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असं जाहीर केलं आहे. तर ट्विट काय, त्या ट्विटमध्ये काय लिहून पाठवलं आहे ते देखील आपण संपूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र लाभार्थी या योजनेतील पात्र लाभार्थी फेब्रुवारी हा मार्च फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. तर ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी, इथं बघा, फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यामध्ये एकूण तीन हजार रुपयाची रक्कम ही जमा होणार आहे. इकडं बघा, तीन हजार रुपयाची रक्कम ही जमा होणार आहे. तर त्यामुळे तीन हजार रुपयाची रक्कम जमा होणार असून ही प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे आता प्रत्येक महिलेंनी जर ज्या महिलांना पंधराशे रुपये आले असेल त्या महिलेने कोणतीही काळजी करू नका. इथं स्पष्ट दिसत आहे तीन हजार रुपये एकूण जमा होणार आहे मार्च महिन्याचे आणि फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे, म्हणजे हे कधी येणार आहे तर बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू राहणार असून म्हणजे येत्या तीन दिवसापासून पुढील हप्त्याचे म्हणजे मार्च महिन्याचे पैसे वितरित होणार आहे. म्हणून कोणत्याही महिलेने काळजी करू नका. दोन्ही हप्त्याचे पैसे मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.